दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येणार, सुनेत्रा पवारांनी स्पष्ट सांगितले. गेल्या अनेक दिवसांपासून राष्ट्रवादी ajitpawar गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हे दोन्ही पक्ष पुन्हा एकदा एकत्र येणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. एकीकडे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे दोन्ही पवार देखील एकत्र येणार असल्याची चर्चा होत आहे. यावर आता राष्ट्रवादीच्या खासदार सुनेत्रा पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्या पंढरपूरमध्ये महिला मेळाव्यात बोलत होत्या. राजकारण आणि कुटुंब या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. दोन्ही पक्ष एकत्र येणार ही फक्त चर्चा आहे. जे काही होईल ते आपण बघालच, असे म्हणत दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणावर प्रतिक्रिया देताना सुनेत्रा पवार यांनी हात जोडत या विषयावर अधिक बोलणं टाळलं आहे. दरम्यान पुण्यातील विवाहिता वैष्णवी हगवणे हिने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. सासरच्या छळाला कंटाळून तिने आत्महत्या केल्याचा आरोप होत आहे. या घटनेने संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. यावर देखील सुनेत्रा पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. वैष्णवी हगवणेबाबत झालेल्या घटनांचे समर्थन करत नाही, अशा घटना व्हायला नको आहेत. पक्षाने याबाबत भूमिका मांडलेली आहे. महिला आयोगाकडून दिरंगाई होते, याबाबत सुद्धा पक्षाच्या पदाधिकाऱ्याने भूमिका मांडलेली आहे, अशी प्रतिक्रिया या प्रकरणावर सुनेत्रा पवार यांनी दिली आहे.
पहिल्यांदा मी पंढरीच्या या पंढरपूरला आले त्याबद्दल मी त्यांना वंदन करते. खरं तर आगवण्यासारख्या गोष्टी होणं अतिशय निंदनीय आहे. ही अतिशय खेदजनक गोष्ट आहे. ह्या कधीच घडायला नको आहेत आणि अशा कुठल्याही चुकीच्या गोष्टीसाठी राष्ट्रवादी पक्ष कधीच बळ देणार नाही, कधीच पाठीशी घालणार नाही.
ज्या पद्धतीने महिला आयोगाच्या अध्यक्षांवर वारंवार आरोप व्हायला लागलेले आहेत, त्यांच्याकडे तक्रार देऊन जर त्यांनी वेळीच कारवाई केली असती तर ती बळी गेले नसते, त्यांच्या राजीनाम्याची मागणी समोर यायला लागली.
कालच आमच्या प्रदेशाध्यक्षांनी याच्यावरती भाष्य केलेलं आहे, त्यामुळे त्यांनी सगळी माहिती दिलेली आहे आपल्याला.
काय अपेक्षा, काय महिलांना न्याय मिळायचा असेल तर काम करणारी सक्षम महिला अध्यक्ष असणं अपेक्षित आहे अशी मागणी.
मला वाटतं याच्यावरती कालच आमच्या पक्षांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे, त्यामुळे मला असं वाटतं की ते पुरे आहे.
लाडकी बहीण योजना 5 वर्ष चालू शकणार नाही असं विरोधक म्हणतात. लाडकी बहीण योजनेमुळे सत्तेत आले महायुती सरकार, मात्र ते 5 वर्ष चालू शकणार नाही असं विरोधक म्हणतात. आणि 2100 रुपये कधी देणार असा प्रश्न उपस्थित वारंवार करतात विरोधक. अजितदादांनी सांगून सुद्धा ते म्हणतात ते चालू शकणार नाही. आपल्या विषयी.
खरं तर हा प्रश्न तुम्ही अजितदादांना विचारला पाहिजे, कारण शेवटी या सगळ्याची तरतूद होती म्हणूनच ही योजना जाहीर केलेली आहे आणि ते पूर्ण करणार तसा अजितदादा वारंवार आपल्याला बोललेले आहेत आणि मला असं वाटतं की जे बोललेले आहेत ते पूर्ण करतात असं आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे.
तर ज्या पद्धतीने दोन पवार एकत्र येण्याबाबत चर्चा चालू आहे, कसं बघता तुम्ही? दोन कुटुंबही एकत्र आले, दोन्ही पक्ष एकत्र आले तर ताकद वाढेल असं वाटतंय?
खरं सांगायचं तर ह्या सगळ्या चर्चा आहेत आणि जे काही होईल ते आपण बघालच.
पण तुमचे काय मत आहे? तुम्ही कुटुंबातले ज्येष्ठ आहात, पवार कुटुंब एकत्र येणं अपेक्षित आहे?
पक्ष जो निर्णय घेईल त्याच्या मागे मी असणार आहे, तुम्हाला माहिती आहे. कारण शेवटी राजकारण आणि कुटुंब हे वेगळं असतं हे मी वारंवार आपल्याला सांगत आलेले आहे.
स्वागत कराल तुम्ही? एकत्रीकरणाचं स्वागत कराल?
Thank you.